नंदुरबार विधान लोकसभा मतदारसंघ मागील 10 वर्षापासून जरी भारतीय जनता पार्टीकडे असला तरी तो काँग्रेसचा बालेकिल्ला होता. काँग्रेसच्या राष्ट्रीय स्तरावरील प्रचाराची सुरुवात नंदुरबारमधून एकेकाळी व्हायची, तर आधार कार्डचे वाटप शुभारंभ देखील नंदुरबार येथूनच तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग व सोनिया गांधी यांच्या हस्ते करण्यात आले होते. काँग्रेससाठी नंदुरबार मतदारसंघ हा महत्त्वाचा आहे, पण मागील 10 वर्षांपासून काँग्रेसच्या या मतदारसंघाला डॉक्टर हीना गावित यांनी छेद दिले आहेत. सतत 9 वेळा खासदारकीची निवडणूक जिंकून विक्रम करणारे व 35 वर्षांची माणिकराव दादा यांची सत्ता आपल्याकडे खेचत मागील 10 वर्षांपासून डॉक्टर हीना गावित या नंदुरबार मतदारसंघाच्या खासदार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत मात्र नंदुरबार मतदारसंघात डॉक्टर हीना गावित व ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यात प्रामुख्याने लढत होणार आहे. याच्यात हीना गावित या मागील 10 वर्षापासून खासदार आहेत, तर त्यांचे वडीलही मंत्रिपद भूषवित आहेत. तर गोवाल पाडवी यांच्याबद्दल म्हणायचे झाले तर त्यांचे वडील के.सी. पाडवी हे मागील 30 वर्षांपासून काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून येत आहेत. ॲडव्होकेट गोवाल पाडवी म्हटले तर मतदारसंघासाठी नवीन चेहरा, पण प्रमुख ओळख म्हटली तर के.सी. पाडवी यांचे ते सुपुत्र. नवख्या उमेदवाराच्या हाती सत्ता देणं हे नंदुरबार लोकसभेसाठी महत्त्वाचं म्हटलं जाईल. मागील 35 वर्षांची सत्ता असलेले काँग्रेसचे दिग्गज उमेदवार माणिकराव गावित यांना कोरी पाठी असलेल्या डॉक्टर हीना गावित यांनी पराभूत केले, तर आता वेळ आहे ती हीना गावित या मागील 10 वर्षापासून खासदार आहेत, तर ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचीही कोरी पाटी आहे. नेमका आता नंदुरबार मतदारसंघातील मतदार हे अनुभवासोबत जातात की कोऱ्या पाठीसोबत हे मतदारच ठरवतील. डॉक्टर हीना गावित यांच्या विजयाचा रथ ओढण्यासाठी प्रामुख्याने शिरपूर तालुक्याची भूमिका ही प्रमुख ठरली आहे. मागील वेळी तर शिरपूर तालुक्याच्या मताधिक्यानेच डॉक्टर हीना गावित या विजयी ठरल्या होत्या, पण यावेळेस जर बघावयास गेले तर हीना गावित यांनी शिरपूर तालुक्यामध्ये कार्यक्रमासाठी आल्यानंतर शिरपूर तालुक्यासाठी ज्यांचा शब्द अंतिम मानला जातो व ज्यांचे एक छत्री अंमल आहे ते आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीरामदादा पावरा यांना कार्यक्रमाठिकाणी पोस्टरवर सुद्धा या दिग्गज नेत्यांना स्थान दिले जात नाही. यावरून शिरपूरच्या जनतेने काय अर्थ काढावा हे शिरपूरची जनताच आता ठरवणार आहे. कारण आपल्या नेत्याचा अपमान हा कार्यकर्त्याचा अपमान मानणारी जनता ही शिरपूर तालुक्यात आहे असा नाराजीचा सूर जनतेतून येतोय.
शिरपुरातील मतदार हा पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत, आमदार अमरीशभाईंसोबत जरी असला तरी ज्या ठिकाणी आमच्या नेत्याला स्थान दिले जात नाही तर त्या उमेदवाराला मतदान कसे करावे, त्याच्यासाठी प्रचार कसा करावा, या प्रश्नांची उत्तरं शोधताना शिरपुरातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता दिसत आहे. नंदुरबार लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हीना गावित तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे दोघंही सुशिक्षित उमेदवार पक्षांनी दिलेले आहेत. उमेदवार कोणताही निवडला तरी नंदुरबार लोकसभेसाठी एक सुशिक्षित खासदार मिळणार आहे. सध्या शिरपूर तालुक्यात नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र शेवटी मतदाराची पसंती आता नंदुरबार लोकसभेचा भावी खासदार ठरवेल एवढे मात्र नक्की. Majha Khandesh News bureau, Shirpur.
जनता सोबत आहे, मतदार सोबत आहे. निश्चितपणे आम्ही महाविकास सीट निवडून आणू.